उटगीतील संतापजनक प्रकार! वसतिगृहातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून सक्तीचे शेतीकाम, पालक संतप्त, प्रशासन अजूनही मौन. शिक्षणासाठी वसतिगृहात दाखल झालेल्या मागासवर्गीय आणि अल्पवयीन विद्यार्थ्यांचा वसतिगृहात अधीक्षकाकडून स्वतःच्या शेतात मजूर म्हणून गैरवापर केल्याचे आरोप समोर आल्यानंतर उटगी परिसरात संतापाची लाट उसळली आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार, विद्यार्थ्यांना रोज सकाळ संध्याकाळ जबरदस्तीने शेतात कामाला पाठवले जात होते. तसेच विरोध केल्यास मुलांना धमकावण्यात येत असल्याचे आरोप करण्यात आले आहेत. हा प्रकार काही महिन्यांपासून सुरू असल्याची शक्यता व्यक्त होत असून पालकांनी कठोर शब्दात निषेध नोंदवला आहे. दरम्यान, स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधूनही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. यामुळे पालक व गावकरी अधिक आक्रोशित झाले आहेत. संतप्त पालकांनी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून सामूहिक तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. ह्या प्रकरणामुळे वसतिगृहाच्या संपूर्ण व्यवस्थापनेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे संरक्षण, सुरक्षितता, शिक्षणाचा अधिकार आणि मूलभूत हक्कांचे उल्लंघन या मुद्द्यांवर चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. चौकशीदरम्यान आणखी अनेक गोष्टी उजेडात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणामुळे वसतिगृहाच्या संपूर्ण व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे संरक्षण, सुरक्षितता, शिक्षणाचा अधिकार आणि मूलभूत हक्कांचे उल्लंघन ह्या मुद्द्यांवर चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. चौकशीदरम्यान आणखी अनेक गोष्टी उजेडात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
ಯಾವಾಗ ಕುಂಡ್ರಸ್ತಾರ?
ಇನ್ನ ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು.
ಇನ್ನ 2 ದಿನದಾಗ. ಇವು ಎಷ್ಟು ದಿನ ಆಯ್ತು ಹಿಂಗದಾವ?
ಮೊನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ಮುರ್ದಾರಿ.
ಮನೆ ಮುರಿದಾರ? ನಿನಗೆ ಹಿಂಗೆ ಹೇಳತ್ ಹೇಳ್ಯಾರನ ಯಾರೇ ಬಂದ್ರ?
ಯಾರು?
ಹ್ಞೂ. ಇಟ್ಟು ಮೋರಿ ಇಟ್ಟು ಇದು ಕಿಚನ್ ಅದು ಎಷ್ಟು ಸ್ವಚ್ಛ ಇಟ್ಟು. ಹ್ಞೂ. ನೀರು ಇವೇನು? ಕುಡಿ ನೀರು ಎಲ್ಲದ? ಒಂದು ಕೊಲೆ ಎಷ್ಟು ಹುಡುಗರು ಇರ್ತೀರ? 35. ಇಲ್ಲಿ 35, ಆಚೆ ಕಡೆ 35. ಠೀಕ್ ಠೀಕ್. ಹಾಂ ಹಾಂ. ಇಲ್ಲಿ 30 ಇರ್ತೀರಿ? ಹಾಂ. ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ. ಇಟ್ಟು ಸಣ್ಣ ಕೋಲ್ಯಾಗ 35.
ಪೇಟಿ ಇಟ್ಟಿರ್ತಾರೆ ಸರ್ ಇಲ್ಲಿ.
ಹ್ಞೂ.
ಆಮೇಲೆ ಆ ಕಡೆ ಬರ್ತಾರೆ.
ಮಕ್ಕಳದೆಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ನೀರಾ?
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.